शक्तीपीठ महामार्गाला मुठभर नाही तर ढीगभर लोकांचा विरोध आहे. विकासाच्या नावाखाली तुम्ही शेतकऱ्यांचा बळी देणार असाल तर आम्ही हे कदापिही चालू देणार नाही. राजकारण्यांना मलई खाण्यासाठीचा हा रस्ता लादला जातोय. काही करून हा रस्ता करण्याचा घाट राजकारण्यांनी घातलेला आहे, याला आमचा प्रचंड विरोध आहे. हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी इस्लामपूरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिलाय. यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष पोपट मोरे, माजी पंचायत समिती सदस्य संदीप राजोबा, राज्य प्रवक्ते भागवत जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार शेट्टी म्हणाले, शक्तीपीठ महामार्गातून शेतकऱ्यांचं काहीच भलं होणार नाही, मात्र काही पुढाऱ्यांचं हात हे ओले होणार आहे. या महामार्गावरील पुलासाठी टाकण्यात येणाऱ्या भरावामुळे कृष्णा वारणा नदीकाठावरील शेतकऱ्यांना पुराचा मोठा धोका संभवतो. तसेच त्यामुळे हा शेतकरी विरोधी असणारा शक्तीपीठ महामार्ग आहे, याचा आमचा विरोध असेल. शक्तीपीठ महामार्ग म्हणजे सत्ताधाऱ्यांचा मोठा घोटाळा आहे. 802 किलोमीटर लांबीचा असणारा हा शक्तीपीठ महामार्ग, त्याचा 1 किलोमीटर रस्त्या बांधणीचा खर्च 108 कोटी रुपये लागणार आहे. तर 802 किलोमीटर या महामार्गासाठी 86,000 कोटी रुपयांचा खर्च सरकार करणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण 1 किलोमीटर रस्ता 30 ते 35 कोटी रुपयांमध्ये करत असताना शक्तीपीठ महामार्गाच्या 1 किलोमीटरच्या रस्त्याचा खर्च 108 कोटी रुपये कसा, हा प्रश्न आता निर्माण झालाय. जो रस्ता 35,000 कोटी रुपयांमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता तो रस्ता 86,000 कोटी रुपयांमध्ये होत आहे. त्यामुळे तब्बल 50,000 कोटी रुपयांचा घोटाळा या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून काही राजकारणी करणार आहेत, असा दावा माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. बाधित शेतीच्या बागायती जमिनीला चांगला मोबदला मिळेल हा भ्रम आहे, कारण यापूर्वी जो समृद्धी महामार्ग झाला त्याला बाजारभावाच्या 5 पट रक्कम शेतकऱ्यांना मिळाली होती. पण त्यानंतर आलेल्या राज्यातील महाविकास आघाडी सरकारनं जमीन अधिग्रहण कायदाच बदलला आणि आता नवीन कायद्यानुसार बाजारभावाच्या केवळ दुप्पटच रक्कम आता मिळणार आहे. त्यामुळे जर समृद्धी महामार्गामध्ये जमीन गेलेल्या शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा मोबदला 100 रुपये मिळाला असेल तर या शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणाऱ्या जमिनीला यावेळेस 40 रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडणार आहे. 2013च्या मूळ कायद्यानुसार शेतकऱ्यांची जमीन ही शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय अधिग्रहित करता येत नव्हती, पण आता नवीन कायद्यानुसार सरकार जमीन अधिग्रहण शेतकऱ्यांच्या विना परवानगी देखील करू शकतं, असा नवीन कायदा केलेला आहे.
सांगलवाडी या पुलामुळं मिरज तालुक्यातली कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, समडोळी, तुंग, पलूस, दुधगाव, कारंडवाडी, मिरजवाडी, मर्दवाडी, औदुंबूर, भिलवडी, अंकलखोप, ब्रह्मनाळ, सुखवाडी, नागठाणे, वाळवा, शिरगाव, जुनेखेड, नवेखेड, मसुचीवाडी, गौंडवाडी, सालपेवाडी, बनेवाडी, बोरगाव, फारणेवाडी, रेठरे हरणाक्ष, बिचूद, शिरटे, बहे, तांबवेपर्यंत ही फूग येते.
एका पुलामुळे एवढी फूग येते का, एवढ्या गावाला धोका होतो का, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण या मागचा अनुभव अतिशय वाईट आहे. कोल्हापूर विशेषतः शिरोळ तालुक्यातून मांजरीचा पूल फार नाही, 17-18 किलोमीटर लांब आहे, पण त्या मांजरीवर कृष्णेवरच हा मांजरीचा पूल आहे. मांजरी पुलाच्या दोन्ही बाजूला 1.5-1.5 किलोमीटर डोंगरासारखा भराव टाकल्यामुळे शिरोळ तालुक्यामध्ये 25-25 दिवस पूर रेंगाळतो. तीच परिस्थिती या दानोळी ते सांगलवाडी पुलाची होणार आहे. पद्माळेवरून जाणार, सांगलवाडीवरून पद्माळे, आणि या सखल भागामध्ये पसरलेलं जे पाणी आहे ते पाणी पुढे सरकणार नाही, तिथंच रेंगाळणार. म्हणजे आधी समजा 20 दिवस पूर राहत असेल तर तो 25-30 दिवसापर्यंत पूर रेंगाळणार, पुन्हा पुन्हा पुराची पाण्याची पातळी वाढते. त्याचं दुसरं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. 2019चा पूर हा मोठा होता 2021च्या तुलनेनं. रत्नागिरी नागपूर हा जो महामार्ग आहे तो महामार्ग 2021 पर्यंत पूर्ण झाला, पण 2019च्या काळामध्ये तो अर्धवट अवस्थेत होता. त्या काळामध्ये प्रचंड मोठा पूर आला. त्या तुलनेनं 2021ला 1.5 मीटर पाण्याची पातळी कमी होती, पण तोपर्यंत अंकलीपासून मिरजेला बायपास करून मालगावकडे जाणारा जो हा राष्ट्रीय महामार्ग आहे तो भराव टाकून पूर्ण झालेला होता. आणि त्या भरावाचा परिणाम असा झाला की कृष्णा नदीतलं पसरलेलं पुराचं पाणी मिरजेच्या दिशेनं न येता ते वड्डी, ढवळी आणि म्हैसाळ या गावात शिरलं आणि त्या गावामध्ये मात्र पाण्याची पातळी वाढली. 19च्या तुलनेनं 21ला जास्त वाढली. हा याचा धडधडीत पुरावा. तीच परिस्थिती आता इथं होणार आहे, कारण डोंगरासारखा भरावा टाकला जाणार आहे आणि त्यामुळं वाळवा तालुक्यातल्या, मिरज तालुक्यातल्या या साऱ्या गावांना त्याचा फटका बसणार आहे. केवळ कृष्णा काठाचं नाही, वारणा काठची जी काही समडोळी असेल, कवठेपिरान असेल, दुधगाव असेल, अगदी शिगावपासून निलेवाडीपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातल्या ही पाण्याची फूक वाढत जाणार आहे. म्हणजे एका बाजूला अलमट्टीमुळं पाण्याची गती कमी होणं आणि दुसऱ्या बाजूला या नदीत पुलाच्या माध्यमातून नदीच्या प्रवाहाला अजून अडथळे निर्माण झाल्यामुळं अगदी कराड शहराला सुद्धा फटका याचा बसणार आहे. आणि याचा खरं तर ह्या महामार्गाचं रेखांकन करत असताना कुठेही विचार झालेला दिसत नाही. खरं तर रेखांकन अंतिम करण्यापूर्वी जलसंपदा विभागाचे इंजिनियर, सार्वजनिक बांधकाम खात्याचे किंवा रस्ते विकास मंडळाचे इंजिनियर, अगदी भूगर्भ जिओलॉजिस्ट सुद्धा यांना घेऊन एक बैठक घ्यायला पाहिजे होती आणि मग ह्याचं रेखांकन पूर्ण झालं पाहिजे. परंतु एकूण जर रस्ते विकास महामंडळाकडे याची काही माहिती उपलब्ध होत नाही, सातत्यानं मी पाठपुरावा करून विचारतोय, पण सर्वे मात्र करायचं काम चालू आहे. म्हणजे कदाचित कुठल्या तरी खाजगी कंपनीला ते दिलेलं असावं. रस्ते विकास मंडळाचे अधिकारी म्हणतात की आम्हाला काहीच माहिती नाही यातलं, पण सर्वे चालू आहे, सर्वे करण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि त्यामुळं या भागातला जो खास करून ऊस पट्ट्यातला शेतकरी आता अडचणीत येणार आहे. जो शेतकरी नाही तोही अडचणीत येणार आहे महापुरामुळं, आणि ऊस उत्पादकाला तर फटका बसणारच आहे. सांगली कोल्हापूरच्या महापुराबद्दल चर्चा करत असताना अनेक तज्ज्ञ असे सांगतात की शेतकऱ्यांनी अगदी नदीच्या काठापर्यंत ऊसाची शेती नेल्यामुळं आणि ज्यावेळी जुलै महिन्यामध्ये महापूर येतो त्यावेळी ऊस जवळपास 17-18 कांडीचा तयार झालेला असतो आणि हा शेतातला ओवा ऊस हा पाण्याच्या प्रवाहाला अडथळा आणतो आणि त्यामुळं महापूर येतो असं तज्ज्ञांचं मत आहे. आता आमच्या ऊसाची जाडी 1 इंच, ते 1 इंच जाडीचा ऊस जर का पाण्याच्या प्रवाहाला अडथळा आणत असेल तर हा पुलाचा डोंगर किती अडथळा आणेल मग, ह्याचा तज्ज्ञांनी विचार केला का कधी? तेव्हा म्हणून आमचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. बरं, त्याच्यासाठी पुलाच्या अलीकडे पलीकडे त्यांनी जे काही भरावाला महापुराचं जे काय पाणी पास होण्यासाठी जे काय त्यांच्याकडून जे काय माहिती मिळते ते म्हणतात की छोटे छोटे बॉक्सेस टाकलेत, त्या बॉक्समधनं पाणी पास होत नाही. तुम्हाला पुलामुळं कसं धोका होता त्याचं दुसरं एक उदाहरण सांगतो की 1905 साली शतकातला सगळ्यात मोठा पूर आलेला होता इंग्रजांच्या काळात, आणि त्या काळामध्ये सुद्धा कोल्हापूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये पाणी गेलेलं नव्हतं. पण अलीकडच्या काळामध्ये सातत्यानं कोल्हापूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये 10-15 फूट पाणी असतं. कशामुळे असतं? कारण 1905 पुलाच्या शिरोलीपासून ते उचगावपर्यंत जवळजवळ 4 किलोमीटरचा जो भराव पडला पंचगंगेवर, त्यामुळं पंचगंगेच्या पात्रातल्या बाहेर पडलेलं पाणी पुढे जायला अडथळा निर्माण झाला आणि ते सारं पाणी कोल्हापूर शहरामध्ये शिरायला लागलं.
तर ही असं म्हणजे, आणि आता हे प्रकार वारंवार होणार आहेत, कारण वैश्विक तापमान वाढीमुळं आता काय व्हायला लागलंय की कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडायला लागलाय आणि हे महापुराची संकट सातत्यानं येणार आहेत. मग या भागातल्या लोकांनी विकासाला विरोध करायचा म्हणून स्वतःचा बळी द्यायचा काय, या प्रश्नाचं आम्हाला उत्तर कुठेतरी मिळालं पाहिजे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, सरकार कुठल्या भाविकांना काही निवेदन दिलं होतं, आंदोलन केलं होतं, मोर्चा काढला होता म्हणून हे शक्तीपीठ महामार्ग करायचा घाट घातलाय,
घ्या, चालू चालू.
कुणीही मागणी केलेली नव्हती. बरं, पंढरपूरला आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला एवढी मोठी भाविकांची गर्दी जमते म्हणून कधी काय पंढरपूरला ट्रॅफिक जाम झालंय कसं कधी ऐकलंय का? तुळजापूरला कधी ट्रॅफिक जाम झालंय का? कारण आता नुकताच पूर्ण झालेला हा जो रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे तो अतिशय चांगल्या स्थितीत आहे, गतिमान आहे आणि लोकांना सोय. उलट तो रस्ता सुद्धा तोट्यात चालतो. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे, कारण हा महाराष्ट्राच्या रस्ते विकास मंडळाचा हा रस्ता आहे, तो राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा रस्ता आहे. त्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की हे आम्हाला सवतच आणायला लागल्यात, आमचाच रस्ता तोट्यात आहे आणि ही नवीन रस्ता झाल्यावर अजून तोटा आमचा वाढणार आहे. त्यांचं म्हणणं आहे, अगदी सांगली जिल्ह्यातलं बोरगावचं जे काय टोल नाका आहे कवठेमहांकाळ तालुक्यातलं, त्या टोल नाक्यावर जवळ 40 लाख एवढा टोल जमा झाला पाहिजे तरच तो रस्ता परवडतोय. पण तिथं आता 10 ते 11 लाखच टोल वसूल व्हायला लागलेला आहे. म्हणजे हाय तोच रस्ता तोट्यात चाललाय, पूर्ण क्षमतेनं वापरला जात नाही आणि तो 4 पदरी आहे. मग 6 पदरी नवीन कशासाठी करायचा, काय कारण आहे? आणि ह्याचं कारण एवढंच आहे, ते गौड बंगाल अर्थकारणामध्ये लपलेलं आहे आणि ते अर्थकारण साधं सुद्धा नाही तर बरंच मोठं आहे. 50,000 कोटीचा त्याच्यामध्ये ढलपा पडणार आहे. 802 किलोमीटरचा हा रस्ता आणि 86,300 कोटी रुपये त्याचा एकूण प्रकल्प खर्च आहे. अर्थात तो वेळेवर झाला तर 3 वर्षात 86,300 कोटी जर 3 वर्षात पूर्ण झाला तर, नाही झाला तर सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता आहेच, म्हणजे 1.5 लाख कोटीपर्यंत जायला काय हरकत नाही. 86,000 कोटी रुपये जर म्हटलं तर एका किलोमीटरचा खर्च झाला 6 पदरी रस्त्याचा 107 कोटी 60 लाख. मी देशभरातले राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जे रस्ते बांधलेत त्यांच्या खर्चाची तपासणी केली वेगवेगळ्या राज्यातल्या सहा पदरी रस्त्याची, तर त्यांचा खर्च साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये आहे एका किलोमीटरचा. 30 ते 35 म्हणजे साधारणपणे तिथल्या जमिनीच्या प्रतवारी, म्हणजे माळ रानातनं गेला तिथं भराव टाकायला लागत नाही, खाली हार्ड रॉक असतंय त्यामुळं व्हायब्रेटिंग करायला लागत नाही, त्यामुळे कमी खर्चामध्ये तो रस्ता होतो. काळी माती असेल, भराव जास्त टाकावा लागतो, एखादा ओढा असेल, पूल असेल तर ते खर्च वाढतो. म्हणून 30 ते 35 कोटी साधारणपणे एका किलोमीटरचा खर्च येतो. आपण जास्तीत जास्तीचा खर्च जर 35 कोटी, 35 कोटी कुठं आणि 107 कोटी कुठे, तिप्पट खर्च जास्त आणि एवढा मोठा खर्च. आणि म्हणून महाराष्ट्रातला एकही लोकप्रतिनिधी ज्या त्वेषानं त्याला विरोध करायला पाहिजे त्या त्वेषानं विरोध करताना दिसत नाही, कारण प्रत्येकाला त्यात आपला काय हिस्सा मिळेल का त्या आशाभूत नजरेनं त्याकडे बघायला लागला. 12 जिल्ह्यातनं हा रस्ता जातो आणि मग अशा मार्गानं जर का हे व्हायला लागलं तर, आणि बरं हा पैसा कोण देणार आहे? एक रुपया सुद्धा सरकार यात पैसा टाकत नाहीये. खाजगी भांडवलातूनच हा रस्ता उभा बांधला जाणार आहे. याचा अर्थ ते जे कोणी खाजगी गुंतवणूकदार असतील त्यांच्या कर्जाला कदाचित सरकार हमी देईल, पण नंतर प्रवास करणाऱ्या भाविकांनी टोलच्या रूपानं हा सगळा पैसा परत करायचा आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या भाविकांच्याच खिशावर हा दरोडा नाही का? 35च्या ऐवजी 107 कोटी खर्च होतो. याचा अर्थ 100 इमानदारीनं प्रामाणिकपणानं रस्ता केला असता तर 35 रुपये टोल बसला असता, तर 100 रुपये बसणार आहे. हा त्याचा सरळ अर्थ आहे. म्हणजे प्रवास करणाऱ्या भाविकांची लूट, ज्यांच्या शेतातनं जातोय त्यांची लूट, कारण 2022 नंतर महाविकास आघाडी सरकार असतानाच्या काळामध्ये ही दुरुस्ती झाली आहे. चौपटचा आपल्याला वाटत होतं की काही काही शेतकरी सुद्धा भ्रमात आहेत, मला 2 कोटी रुपये मिळणार, 10 कोटी मिळणार, हे काही नाही आहे. बाजारभावाच्या किंवा रेडी रेकनरच्या दुप्पट, आणि ही दुप्पट किंमत रेडी बाजारभाव हा तोंडीच जास्त असतो. साधारणपणे बागायती शेतीचा दर आपल्या कृष्णा खोऱ्याच्या याच्यामध्ये 35 ते 40 लाख रुपये आहे, पण हा तोंडी बाजारभाव आहे. प्रत्यक्षात व्यवहार मात्र रेडी रेकनरच्या आसपासच होत असतात. आणि बाजारभाव काढायची पद्धत कशी आहे, त्या गावातले 100 व्यवहार काढायचे 3 वर्षातले मागच्या, त्यातले जास्तीच्या किमतीत झालेले 50 बाजूला काढायचे आणि त्याची सरासरी काढायची, ते म्हणजे बाजारभाव, म्हणजे ते रेडी रेकनरच्या आसपासच येते. आणि त्याच्यात दुप्पट म्हणले तर झाली किती? साधारणपणे मी माहिती घेतली, ज्या गावातून हा रस्ता जाणार आहे त्या भागात 8 ते 9 लाख रुपये एकर एवढाच बाजारभाव सध्या रेडी रेकनर आहे आणि बाजारभाव मात्र 40 लाखाच्या आसपास आहे. म्हणजे बाजारभावांना सुद्धा मिळत नाही. परत त्यानंतर जमिनीचे तुकडे होणं, अलीकडचा पलीकडचा, कारण हा एक्सप्रेस हायवे आहे, त्यामुळे या रस्त्यावर सायकल, मोटरसायकल, रिक्षा, ट्रॅक्टर, बैलगाडी ह्यांना प्रवेश निषिद्ध. दोन त्याला बॅरिकेड्स असणार आहेत, त्यामुळं माझ्या शेताच्या बाजूने जाणार आहे, त्यामुळं मला काहीतरी एखादा धाबा काढून मी 4 पैसे मिळवून ही भानगड नाही. 802 किलोमीटरला फक्त 27 शाखा आहेत, त्याला ब्रांच गेट आहेत, तिथूनच बाहेर पडायचे. कुठेही रस्त्यावर टोल नाही. आज शिरताना टोल तुमचं ना वाहन नोंद होणार आणि बाहेर पडताना तुम्ही किती किलोमीटर प्रवास केलाय त्याची नोंद होणार, टोल द्यायचा आणि बाहेर पडायचं. अशी सिस्टीम आहे समृद्धीसारखी. रस्त्याला कुठेही टोल लागणार नाही. म्हणजे काय, तिथं रीतसर स्कॅनिंग झाल्याशिवाय कुठल्याही वाहनाला प्रवेशच नाही. आणि आमच्या शेतकऱ्याच्या बैलगाडी बिडीला तरी तो प्रवेश नाही. मग हे रस्ता कोणासाठी? हे भाविक गोव्याला कशाला चालल्यात? ठीक आहे, आदमापूरपर्यंत ठीक आहे की, तिथनं पुढे कशाला चालल्या ते गोव्याकडे, हे अजून काय आम्हाला कळालेलं नाही. आणि म्हणून आमचा या रस्त्याला विरोध आहे. एक तर महापुराच्या संकटात आम्हाला टाकू नका, नाही तर आम्हाला इथनं पुढं मग रब्बीचीच पिकं घ्यावी लागतील, खरीपाचं पीक हातालाच लागणार नाही.
सामायिक पिकच.
हो, पाणी उरशाला आमच्या, पण महापुराच्या संकटामुळं खरीपाचं पीकच आम्ही घेऊ शकत नाही, अशी स्थिती आमची होणार आहे. आणि म्हणून आमचा या आपलं शक्तिपीठाला विरोध आहे.